देवाच्या बाबतीत तुम्ही सर्वांनी ऐकलं असेल, मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. देवाची कृपा झाली की म्हणले काय होतं? मुका बोलतो. मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम.
विठ्ठल.
कृपा झाली ना, मुकम करोति वाचालम, मुका मनुष्य बोलतो. पंगुम लंघयते गिरीम, पांगळा काय करतो? लंघयते गिरी म्हणजे डोंगर, डोंगर चढतो. कोण? पांगळा मनुष्य. देवाची कृपा झाली. आता संतांकडे चला. देवाची कृपा झाल्यानंतर मुका नुसता बोलतो. संतांची कृपा झालेला मुका नुसता बोलत नाही. मग ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात, संतांची कृपा झालेला मुका नुसता बोलत नाही, मग देवाचा गुरु वाचस्पती त्याच्याबरोबर शर्यत लावण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये येतं, ज्याच्यावर संतांची कृपा होते. आपुलिया स्नेहाची वागीश्वरी जरी मुकया ते अंगीकारी, तो वाचस्पतीसी करी प्रबंध होडा. देवाचा गुरु वाचस्पती मुका आहे बरं का, पण संतांची कृपा झाली असा मुका देवाच्या गुरुबरोबर प्रतिस्पर्धा करतो. देवाची कृपा, संतांची कृपा देवापेक्षा थोडी श्रेष्ठ आहे. तेव्हा पुढे जाऊ. देवाची कृपा झाली की पंगुम लंग येते, पांगळा म्हणले डोंगर चढतो. पांगळा कुणाला म्हणतात? पांगळा कोणीच नाही का? म्हणजे मला उद्देशून बोलायचं नाही, कुणाला टोमणा मारायचं नाही, एकच सांगायचंय की पांगळा या शब्दाचा अर्थ काय बोला. म्हणजे आपला काय प्रश्नोत्तरीचा कार्यक्रम नाही, मी सहज विचारलं, आठवलं म्हणून सांगा. पांगळा, पांगळा कुणाला म्हणतात? महाराज तुम्हाला आणलंय ना, आता तुम्हीच सांगा. सोपं नाही का? भाऊंनी आणलंय, आता तुम्हीच सांगा. सांगू का? पांगळा त्याला म्हणतात, हातपाय आहेत पण हातपायामध्ये प्राण नाही, जीव नाही. म्हणजे हातपाय तग धरीत नाही आमच्या भाषेत. आमची मराठवाड्यातले पण बीड भगवानगड तग धरीत नाही. तग म्हणजे हातापायामध्ये जीव नसतो. हातपाय तर आहेत पण जीव नाही, त्याला काय म्हणतात? पांगळा. देवाची कृपा झाली ना, त्याला हातपाय आहेत, मग त्याच्यामध्ये प्राण येतो, तो चालायला लागतो. एवढीच देवाची कृपा. चला आमच्या संतांकडे. संतांची कृपा झालेला पांगळा नाही, ज्याला हातपायच नाही असा देखील चालतो. घडलेली घटना सप्तशृंगी गडावरील घडलेली घटना आहे. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये आठव्या अध्यायामध्ये सांगितले की तो मत्स्येंद्र सप्तशृंगी चौरंगीनाथ, कुणीतरी त्या चौरंगीनाथाचे हातपाय तोडले आणि अशा गलित गात्रा अवस्थेमध्ये चौरंगीनाथ सप्तशृंगी गडावर पडलेले आहे.
त्यांच्याजवळ संत मच्छिंद्रनाथ येतात आणि त्यांची नुसती कृपादृष्टी चौरंगीनाथावर पडते. माझी माऊली सांगतात, तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्न अवयवा चौरंगी, भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 हे विठ्ठल
संतांची कृपा झालेला पांगळा, हातपाय नाही हो, पांगळा नाही, हातपाय नाही असा देखील त्याला हातपाय फुटले चौरंगीनाथाला आणि चौरंगीनाथ चालायला लागले. कुणाची कृपा? संतांची कृपा. म्हणून देव आणि संत सारखे आहेत. देवाच्या मनात आलं तर देव काही करतो. काय करतो देव? म्हणले करशील तरी नोहे काही. तुकोबारायांनी नाटाच्या अभंगात सांगितले, राईचा डोंगर पर्वत राई. राईचा डोंगर करतो आणि पर्वताची राई, राई फोडणीसाठी वापरतो ती, कळालं राई, ती राई डोंगर, किती साम्य. अहो जमीन आसमानचा फरक, तरी देखील देवाची कृपा झाली ना, देव काय करतो? देव महाराज त्या डोंगराची राई करतो. राईचा हे आपण अनुभवलं ना दोन वर्षापूर्वी. दोन वर्षापूर्वी कोरोना, काय झालं होतं कोरोनामध्ये सगळ्यांना माहिती आहे. अहो पूर्वीच्या काळी चार चौघात जुने लोक सांगतात, चार चौघामध्ये एखादा जर बोलता बोलता शिंकला, चार चौघात पूर्वीच्या काळी लोक म्हणायचे सत शिकला. काय म्हणायचे? सत शिकला. आणि दोन वर्षापूर्वी भाऊ जेव्हा चार चौघामध्ये एखादा आ आ आठ काय म्हणायचे हो लोक? उठ, एक तर तू तरी उठ, नाही तर आम्ही तरी उठवतो का? त्या रोगाचे लक्षण होते कोरोना. देवाच्या मनात आलं तर कधी कोरोना येतो, कधी किल्लारीसारखा भूकंप येतो. त्याच्या मनात आलं तर करशील तरी नोहे काही राईचा डोंगर पर्व. आमच्या संतांच्याही मनात आलं तर संतही काही करतात. करील तो काय नोहे महाराव, परिपाहे बीज शुद्ध अंगी. ज्ञानोबारायांच्या मनात आलं, ज्ञानोबाराय समर्थ आहे. तुका म्हणे आले समर्थाचे मना, तरी होय राणा रंक त्याचा. राणा रंक होतो आणि रंक राणा होतो. कुणाच्या मनात आलं तर? आ, संतांच्या मनात. म्हणून देव आणि संत सारखे आहेत, एवढंच मला सांगायचं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.